प्रबोधनकारांच्या किंवा एकंदर सत्यशोधकी साहित्याचं प्रवेशद्वार असं मी त्याला म्हणतो, की हे पुस्तक म्हणजे हे पुस्तक वाचा आणि तुमच्या समोरचा अंधार दूर करा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. खरंय.
डोक्यावर मेंदूला तुमची जी काही सूज आलेली आहे ना ती जर काढायची असेल तर हे पुस्तक वाचायला पाहिजे.
हम्म, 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 हम्म. हम्म. आणि जेव्हा त्या बाई प्रबोधनकारांना धर्मविरोधी किंवा असं ठर म्हणजे न वाचताच म्हणतायत, तेव्हा त्यांना हे पण लक्षात येत नाही की मगाशी तुम्ही उल्लेख केला की मिशनरी म्हणून काम करतात, हिंदू मिशनरी म्हणून, आणि सोबत वैदिक विवाहाच्या संदर्भातल्या सुद्धा सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
हा हम्म हा म्हणजे प्रबोधन आत्ता आत्ता आत्तापर्यंत पेपरमध्ये एक दहा पंधरा वीस वर्षांपूर्वी वैदिक विवाह एवढ्या एवढ्या रुपयात वैदिक विवाह करा अशी जाहिरात छापून यायची. त्याचं पुस्तक आणि त्याचं त्याची जी काय म्हणतात त्याचं जे काय विधी काय करायची, वैदिक विवाहाची विधी काय करायची याचं जे पुस्तक होतं ते प्रबोधनकारांनी संपादित करून त्याला प्रस्तावना लिहून छापलं होतं, वैदिक विवाह विधी नावाचं.
हम्म. बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर हे तर सोडाच, सार्वजनिक नवरात्री उत्सव म्हणजे आत्ता चार दिवसांपूर्वी या बाई पण त्या नवरात्री उत्सवात गेल्या असतील गरबा नाचायला.
हो, खरंय, संपलं. हो,
गरबा पूर्वीपासून सुरू असेल त्या गुजरातमध्ये किंवा बंगाली दुर्गापूजा सुरू असेल.
बरोबर. बंगाली पण असेल. हम्म.
महाराष्ट्रीय पद्धतीची जे नवरात्र उत्सव आहे, महाराष्ट्र पद्धतीचा जो नवरात्र उत्सव आहे, सार्वजनिक नवरात्री उत्सव की ज्याच्यामध्ये देवी आणली जाते आणि आपण सगळेजण पूजा करतो.
हो, सार्वजनिक नवरात्र. हो,
काय करायला पाहिजे तिथे, हे प्रबोधनकारांनी सुरुवात केली आहे.
सुरू केली आहे. म्हणजे नवरात्र सुरू करणाऱ्या माणसाला तुम्ही धर्म
तुम्ही धर्मविरोधी म्हणता, कारण त्यांचं म्हणणं हेच आहे की त्यांनी का केली आहे ती नवरात्र सुरू, त्याच्या मागचा विचार काय आहे, तर हाच विचार की खरा धर्म काय आहे, अजूनही खोटा धर्म हाच आमचा धर्म आहे असं उरावर घेऊन जर असेच भांडत राहणार असाल, प्रबोधनकारांना हीच भीती वाटत होती शंभर वर्षांपूर्वी.
हं. हम्म. हम्म, हम्म.